पांडुरंग हरी. चला तर मी जात आहे पंढरपूरला.
हाय गाय.
सकाळचे 5:30 वाजले आणि हा पंढरपूरचा गजानन महाराजांच्या मंदिराचा नजारा बघा, किती शांत वातावरण आहे. आम्ही रात्री 12लाच इथे पोहोचलो होतो, पण आम्हाला इथं रूम अवेलेबल नव्हते, त्यामुळे मग बाहेरच ॲडजस्टमेंट करावं लागलं दुसरीकडे. पक्ष्यांची किलबिलाट बघा किती छान. तसं म्हणजे खरं मन प्रसन्न झालेलं होतं. झोप होती डोळ्यामध्ये, पण खूप भारी वाटत होतं तिथे थांबून. इथे काकडा आरती चालू होती सकाळी. तर आम्हाला रूम मिळण्यासाठी इथे प्रतीक्षालय आहे, तिथे ते बसून होते की रूम मिळाली पाहिजे म्हणून, पण फायनली मग आम्हाला एक रूम मिळाली.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आलेलो आहे पंढरपूर इथे. श्री गजानन महाराजांचे इथे संस्थान आहे. तिथे रूमचे एकदम सोयीयुक्त रूम मिळालेली आहे मला. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीची हे रूम आहे. ह्याच्यामध्ये संडास बाथरूम, 3 बेड प्लस संडास बाथरूम अटॅच. तर बघू शकता माझी फॅमिली आणि मी, आम्ही सोबत आलेलो आहे. हाय. तर इथं आम्ही कूपन काढलेला आहे, तुम्ही बघू शकता. फक्त 54 रुपयात 3 पोहे, 2 दूध आणि 1 चहा. अशा रीतीने बघा आम्ही अल्पाहाराचं घेतलेला आहे कूपन. आता तर जाऊया. चोखामेळा यांची समाधी.
रात्रीचे 7 वाजले. चंद्रभागेचा नजारा बघा, किती किती शांत आहे वातावरण आताचं.
सकाळपेक्षा आता ते पुंडलिकाचं मंदिर वगैरे, सकाळपेक्षा आता जास्त शांतता आहे की नाही? नंतर मग आता आम्ही आलेलो आहोत जेवण करायला रात्रीचं.
चला तर मग या जेवण करायला.
चला तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ते बघा.